Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अभिजित पटवा यांची लोक आंदोलन न्यास राळेगणसिद्धीच्या कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड. राळेगणसिद्धी येथे ज्येष्ठ समाजसेवक पद्मविभूषण मान्य श्री अण्णा हजारे यांच्या अध्यक्षतेखाली लोक आंदोलन न्यासाच्या महाराष्ट्रातील पंचवीस जिल्ह्याच्या प्रमुख कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत संघटनेच्या उद्दिष्टावर चर्चा झाली, तसेच पुढील कार्याचा दिशादर्शक आराखडा तयार करण्यात आला. अभिजित राजेंद्र पटवा यांची कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड कार्याध्यक्ष कल्पना इनामदार यांची जाहीर करण्यात आली. सचिव अशोक सबन, खजिनदार दत्ता आवारी, अन्सार शेख, विकास गाजरे यांच्यासह विविध जिल्ह्यातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. कोल्हापूर जिल्हा तालुका अध्यक्षाची निवड लवकरच केली जाईल आणि त्यांना राळेगणसिद्धी येथे नियुक्तीपत्र दिले जाईल. अभिजित पटवा गेल्या पंधरा वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय असून इचलकरंजी नागरी मंच या संघटनेचे अध्यक्ष आहेत. त्यांनी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच चा प्रभावी वापर करून भ्रष्टाचारावर अंकुश ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. या बैठकीत माननीय अण्णा हजारे यांनी संघटनेचे महत्त्व आणि सामाजिक दबाव गटाची आवश्यकता यावर सखोल मार्गदर्शन केले. संघटना समाजातील अन्याय, भ्रष्टाचार आणि अपप्रवृत्ती रोखण्यासाठी प्रभावी भूमिका बजावते. प्रभावी संघटना ही लोकशाहीला सक्षम बनवते, तसेच शासकीय व्यवस्थेवर लोकांच्या मागण्यांचा दबाव आणून न्याय व सुव्यवस्था प्रस्थापित करते, असे अण्णांनी स्पष्ट केले. पटवा यांच्यावर लोक आंदोलन न्यासाची बांधणी आणि जिल्ह्यातील समाज हिताचे प्रश्न प्रभावीपणे मांडण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. निर्भीड व सडेतोड भूमिकेतून त्यांनी समाजहितासाठी सतत कार्य केले असल्याने कोल्हापूर जिल्ह्यात संघटना बांधणीची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.